News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. ताठेनगर परिसरात लोकवस्ती वाढत आहे. दिवसेंदिवस वाढत असलेल्या या वसाहतींना जास्तीत जास्त मूलभूत सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे. या परिसरात असलेल्या ओढ्यांमुळे जाण्या येण्यास मोठी अडचण होत होती. त्यामुळे या पुलाचे काम व्हावं यासाठी विविध पाठपुरावा करण्यात आला. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे यांनी या पुलासाठी निधी उपलब्ध करून दिला. आज या पुलाच्या कामाचा शुभारंभ होत असल्यानं लवकरच हा पूल तयार होऊन नागरिकांची मोठी सोय होणार आहे. प्रभागातील नागरिकांच्या प्रश्नांना नेहमीच आपण प्राधान्य देत ते सोडवले आहेत. विकास कामांच्या माध्यमातून कायम नागरिकांच्या संपर्कात राहू, असं प्रतिपादन नगरसेविका वंदना ताठे यांनी यावेळी केलंय. प्रभाग क्रमांक 6 मधील ताठेनगर परिसरातील पुलाच्या कामाचा शुभारंभ ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, नगरसेविका वंदना ताठे, प्रमोद ताठे, विलास माने, प्रदीप ताठे, मनोज खेडकर, अरुण शिंदे, मयूर ताठे, भरत धाडगे, किशोर सुपेकर, पूजा जुनगरे, जयश्री ताठे, मीना पवार, नीला जगताप, कल्पना रांधवणे, शीला रांधवणे, ज्योती ताठे व नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
परिसरमध्ये ताठेनगरमध्ये पुलाचं उद्घाटन माननीय महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या हस्ते संपन्न होत आहे व इतर माता महिला व पुरुष वर्ग. तर हे पुलाचं काम भरपूर प्रलंबित होतं, ते आपण खासदार पाटील व सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनातून निधी उपलब्ध करून त्यांनी दिला, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करते व माझे दोन शब्द संपवते.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.